वंदे मातरम. आजच विपश्यना शिबिर अर्ध्यावर नाही म्हणता येणार, एक 2-3% राहून गेलं, कारण खोट्या गुन्ह्यांमध्ये पोलीस उगाचच असे हातपाय बाया सरसावून निष्पाप लोकांना पकडण्यासाठी शासकीय यंत्रणेचा आणि शासकीय खर्चाचा वापर करून धावत पळत असतात. काय आहे, उद्याचा रविवार आणि परवाची आंबेडकर जयंती साधून पोलिसांचा मनोदय आहे की आम्हाला काहीतरी अटक करावी, मग आम्हाला कामाला लावावं. माझा स्पष्ट आणि सरळ आरोप आहे, इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या PI Sonawane madam, तुम्ही हा गुन्हा खोटा दाखल केलेला आहे. बीडला बदनाम करू नका. बीड नव्हे, नाशिकमध्ये पण मस्साजोग होते. आणि देवेंद्र फडणवीसांना माझं म्हणणं आहे की तुम्ही गृहमंत्री आहात म्हणून अनेक लोक मोकळेपणानं बोलत नाही, पण मागे सांगतात खरंच हा गृहमंत्री चांगला आहे, हा मुख्यमंत्री चांगला आहे. पण पोलिसिंग नाही सुधरत बरं का. तुम्ही गृहमंत्री असले तरी पोलिसिंग तसंच सुरू आहे. खोटेच गुन्हे जास्त दाखल होतात, पैसे देऊनच गुन्हे दाखल जास्त होतात. अशोक लेलँडची केस आहे, माझ्या मागे अशोक लेलँडची गाडी. सगळ्यात पहिल्यांदा सबका मंगल हो. मी आज विपश्यना पूर्ण करून आलेलो आहे, त्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये कटुता नसावी याची मी दक्षता घेणार आहे, कारण तिथं आम्हाला ते टेक्निक शिकवलंय की रागावर नियंत्रण राहिलं पाहिजे. पण काय काही सांगता येत नाही. मी 10 दिवसाचं शिबिर केल्यानंतर सुद्धा काय होतं, खऱ्याला ज्या वेळेला तुम्ही उगाचच कटघऱ्यात उभं करता, त्याला तू शुद्ध असल्याचे 100 वेळा दाखले दे असं म्हणता, तर त्यावेळेला स्वाभाविकपणे क्रोध हा येतोच. पण मी नियंत्रण करणार आहे. तर विषय असा आहे की मी नाशकात नसतानाच, म्हणजे कुठेच नसताना मी जाहीर करून निघालेलो होतो की आता राजकारणाला 10 दिवस सुट्टी, राम राम, मी चाललो आहे विपश्यनेच्या शिबिराला, मी विपश्यना करायला चाललो आहे. आणि बाहेर हा गुन्हा दाखल झालेला आहे. आता तुम्ही मला सांगा, जो माणूस अस्तित्वातच नाही आहे त्या शहरामध्ये किंवा जो वेगळ्या कामामध्ये लिप्त आहे, त्याच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल कसा करू शकता? हा मस्साजोग नाही का? बीडला कशाला बदनाम करायचं? नाशिकचं पोलिसिंग पण तेच शेण खाते. माझी पोलीस आयुक्त कर्णिक सरांना विनंती आहे की सोनवणे मॅडम, इंदिरानगर पोलीस स्टेशन यांच्या सगळ्या CDRची रेकॉर्डिंग चेक करावी. त्यांनी कोणाकोणाशी चर्चा करून हा गुन्हा दाखल करायचा ठरवला आणि आमचेच माणसं ज्या वेळेला तिथं गुन्हा दाखल करायला गेले होते याच संदर्भामध्ये, तर त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं होतं की या हद्दीत येत नाही, हा विषय आमच्या हद्दीचा नाहीच, सातपूरला जा. सातपूरला पाठवलं होतं.
आणि मग समोरच्याची तक्रार कशी नोंदवून घेतली? समोरच्याच्या इतक्या तक्रारी आहेत, अशोक लेलँडच्या डीलरच्या इतक्या तक्रारी आहेत. आता ही गाडी आहे ना तक्रारीतनं मिळवलेली आपण. तक्रारदार हा आहे विकास आहेर. किती, एक महिन्यापूर्वी गेलो होतो का आपण?
हा.
एक महिन्यापूर्वी यांनी चिंचोके मोजले नाही, कवड्या मोजल्या नाही, रोकडा पैसा काढून दिला, रोकडा. फुकट गाडी घेतलेली नव्हती. आणि हा एक पायोनियर माणूस आहे, हा एक इन्व्हेंटर आहे, हा एक सायंटिस्ट माणूस आहे, धंद्यातला सायंटिस्ट माणूस आहे. यांनी अशोक लेलँडच्या दोन गाड्या घेतल्या, दोन्ही गाड्यांची आहे ना सुरुवात यांनी केली. ही इलेक्ट्रिक व्हेकल पण आणि दुसरी कोणची घेतली ती?
CNG.
CNG version पण. दोन्ही गाड्या यांनी घेतल्या आणि वापरल्या. जसं न्हाव्याकडे गेल्यावर आपण पहिल्यांदा आहे ना, नवा नवा न्हावी असतो ना, त्याला दाढी द्यायला किंवा डोकी द्यायला आहे ना लोक तयार होत नाही. ते म्हणतात नको, कशी का आपण ढिवील टकलं करावं लागेल. तर ह्या माणसाने डोकी दिलेली आहे या अशोक लेलँड ह्या डीलरला ना, महावीर व्हील्सलाच दोन्ही वेळेला या माणसाने मदत केली. इलेक्ट्रिक व्हेकल पण घेतलं आणि CNG vehicle पण घेतलं. इलेक्ट्रिक व्हेकल फेल्युअर निघालं म्हणून मी यांची बाजू मांडायला गेलो होतो. मी त्याचं लाईव्ह केलं होतं, ते लाईव्ह त्यांच्या शेवटच्या माणसापर्यंत पाठवलं होतं, तिथं पोहोचलं होतं. ते म्हणे आम्ही दुसरी नवी गाडी देतो, फक्त तुम्ही लाईव्ह डिलीट करा. आम्ही त्यांचं ऐकलं, लाईव्ह डिलीट केलं, आम्हाला गाडी मिळाली. खरं आम्हाला काय पाहिजे होतं? गाडीला गाडी फुकट नव्हती पाहिजे. किती 16 लाख किती रुपये मोजले?
15.5 लाख प्लस 1 लाख बॉडी.
16.5 लाख रोकडा मोजून दिले होते. कवड्या नाही बाबा, चिंचुके नाही मोजले होते. मग त्या दिवशीचा राग आलेला तेवढा डोक्यात ठेवला. तो पठाण नावाचा मॅनेजर लय गायवाया करत होता आणि त्याच नालायकांनी आज माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीखोरीचा. वाटतो का हो त्या आईला 54 किलोचा माणूस खंडण्या गोळा करील आणि हे एवढे सरळ आहे का? माझ्यासारख्याकडून खंडणीचं संभाषण सुद्धा सहन करतील अशी परिस्थिती आहे का यांची? हे गुंडाड ना, हे गुंडे आहेत राजकारणातले पण आणि धंद्यातले पण. हे ऐकतील का असे? आणि भावेवर तुम्ही ना एक ट्रक भर शेण टाका, पुढच्या चौकामध्ये ना 2 टँकर दुधाचे उभे असतील, त्याच्या पुढच्या चौकात 4 टँकर पाण्याचे उभे असतील. इतका शुद्ध आणि पवित्र सरळ बाहेर निघेल मी, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी काय केलंय माहिती का? मी जे शिकलोय ना त्याच्यातनं जी ज्ञानप्राप्ती झाली त्या ज्ञानाला कृतीची जोड देतोय. राजकारण गटारगंगा आहे म्हणून त्याच्यात जायचं नाही असं प्रत्येक घरामध्ये आपले आई वडील आहेत ना, आपल्या मुलांना संस्कार करतायत, पण त्याच्याने देश बर्बाद होतोय. पत्रकार संपला या देशातला, शिक्षक संपला या देशातला, पोलीस संपला या देशातला, डॉक्टर संपला या देशातला.
राजकारणी संपला या देशातला, राजकारण संपलं या देशातलं. सगळे नासले, कुचके सडके पादरे पावटे सगळे घुसले त्याच्यामध्ये. सगळी शुद्ध अशी यंत्रणा होती, ती सगळी सगळी बर्बाद करून टाकली. म्हणून माझ्यासारख्याला भूमिका घ्यावी लागली, वाईटपणा घ्यावा लागला. राजकारण खरंच सुंदर आहे. राजकारणामुळेच मी आत्ता इथे उभा आहे आणि लाईव्ह देतोय. कारण हा मोबाईल सुद्धा ते 3G 2G 4G घोटाळे झाले खरे, पण त्या घोटाळ्यातनं बाहेर येत आज 5G पर्यंत का होईना पोहोचलो. माझा देश इतका आगाध आहे, संतांचा आहे, महापुरुषांचा आहे, योगी ऋषी मुनींचा देश आहे हा. इतका लुटला जातो, इतका लुटला जातो. आणि कोण लुटतं? भारत मातेची लेकरच तिला लुटून राहिली, तरी बर्बाद होत नाही. 78 वर्षानंतर आजही माझा दावा आहे, फक्त घरातल्या लोकांनी घरातच चोऱ्या करणं जर बंद केलं तर हा देश पृथ्वीवर सगळ्यात एक नंबरचा देश होऊ शकतो. आज तीच चोरी झाली आमच्याकडे. ही गाडी मागितली बदलून आम्ही, हा आमचा पहिला गुन्हा, अशोक लेलँड महावीर व्हील्स. आणि दुसरा गुन्हा, साहेब मी तुम्हाला ओळखतो का?
नाही.
ते मला ओळखता का विचारा.
नाही.
ते मला सोशल मीडियावरच पाहत. समोर बघा, समोर वरती बघा. हा, मी काय सुपारी घेतली का तुमची?
नाही, कधीच नाही.
मी तुझी सुपारी घेतली होती भाऊ?
नाही.
तुमच्याकडून पैसे खाल्लेले का मी? आणि हे दोघच नाही, आजपर्यंत ना जेवढ्यांचे आम्ही कामं केले ना सगळ्यांना विचारा. भावेनी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कोणी सहकार्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीने पैसे खाल्ले का म्हणून सगळे सांगतील नाही खाल्ले, नाही खाल्ले, नाही खाल्ले, नाही खाल्ले, नाही खाल्ले, नाही खाल्ले, नाही खाल्ले. जनता सांगेल. खंडणी, आणि किती मूर्खपणा, किती नालायकपणा आहे. खंडणीचा गुन्हा 8-10 माणसं घेऊन जाऊन लाईव्ह घेत घेत असा दाखल होतो का खंडणीचा गुन्हा? खंडणी अशी मागितली जाते का? काय सोनवणे मॅडम, आज ते खाकी महावस्त्र आहे ना आमच्या रक्षणासाठी पण भक्षणाचं काम केलंय तुम्ही. काय होतं, तुम्ही दाखल करून टाकता, कोर्टात आम्ही सिद्ध करत बसू हो, पण सध्या तुम्ही कसं रिंगण आखता माहिती का? खोटे गुन्हे दाखल केलेले, उगीच त्याला मध्ये टाकायचं, त्याच्या घरच्यांना टेन्शन मध्ये ठेवायचं, या सगळ्या गोष्टी करता तुम्ही. आता यांची केस पाहू आपण. यांचं नाव आहे विकास आहेर. या केसची पण रंजक स्टोरी त्याला जोडून दिलेली तुम्ही काही कारण नसताना. आणि आपण ते डिलीट मारलं का नाही त्यांच्या हिशोबाप्रमाणे?
हो, मारला. त्यांच्या हिशोब.
आता डिलीट मारलं तर तुम्ही म्हणाल तोडी केली, ते एक खुलासा करून टाकतो. आता ते लाईव्ह आहे ना, ते पुन्हा चालू करून दाखवतो बरं का पठाण, ते चालू करून दाखवतो तुला. आणि गाडी आहे आता इथं समोर आहे, ही चोरलेली नाही, ढापलेली नाही, काहीच नाही. ही शोरूमनी दिलेली आहे बाकायदा. आणि विनंती केली आम्हाला की तेवढं डिलीट करा, आम्ही तुमची मागणी मान्य केली म्हणून हे डिलीट केलं, पण आता आम्ही ते चालू करणार. आलं लक्षात? आणि ते पण मोकळं मोकळं एकदम भोंगळं आहे माझं काम, झाकायसारखं काहीच नाही. अक्षरशः आज आहे ना विपश्यनेच्या शिबिरातनं पाया पडून विनंती करून फरार झालोय, फरार.
का बरं? तर रविवार आणि आंबेडकर जयंती हे कुजवतील, सडवतील, अटक दाखवणार पण नाही रजिस्टरवर आणि आम्हाला बसून ठेवतील तिथं. काय भीक नाही घालत हो तुमच्या या गोष्टींना. मी महाराजांचा दाखला देतो. महाराजांना रात्रीच्या स्वाऱ्या कराव्या लागायच्या आणि त्यांना वाहनं नव्हते, त्यांना घोडे होते, पायदळ होतं, हिंस्र श्वापद होते, जंगल होते, नद्या होत्या, नद्यांवर पूल नव्हते, तरी स्वराज्याचं तोरण बांधलं. 400 वर्षापूर्वी जनतेचं राज्य म्हणजे रयतेचं राज्य सांगितलं त्यांनी. आणि 1950 साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेचं राज्य सांगितलं, संविधान देऊ. आणि त्याच आठवण करून देतोय राव, बाकी काहीच करून नाही राहिलो. जनताच मालक सांगतोय, म्हणून या मालकांचं काम केलं आम्ही. आता ह्या मालकाचं काम केलं, मालकाला ओळखत पण नाही मी या. आज मी हो, तुम्ही घाबरून राहिले कोणाला?
नाही, नाही, तसं काय घाबरायचं काय?
काही दबाव आहे कोणाचा? हा, तुम्हाला काय मारून मुटकून बंदूक लावायला का इथं?
नाही, काही विषय.
अजिबात तस करू नका. तर या माणसानी आमच्याकडे, आमच्या निफाडच्या अध्यक्षाकडे तक्रार केली, बरोबर ना? कोणाकडं? नाव काय?
अमोल, अमोल.
अमोल, हा, हे आपले अमोल जाधव, अमोल जाधव.
हा, तक्रार केली. ती तक्रार आली आमच्याकडं. मी नव्हतोच, मी आपला विपश्यनेत होतो. ती राजेंद्र गायधनीकडे गेली तक्रार. सरळ सरळ विचारायला गेलो आम्ही. का बरं विचारायला जाताना लाईव्ह करतो माहिती का? हे असे खोटे गुन्हे दाखल होऊ नये म्हणून. आता एवढं लाईव्ह करून सुद्धा आहे ना खोटा गुन्हा दाखल झाला. आणि एका कुत्रकारांनी आहे ना अशी भंगार बातमी छापली की एकेरी उल्लेख केलाय माझा, शेवटी गाव पोलिसांच्या सापळ्यात अडकलाच. अरे नीच नालायका हलकटा, काय चाटायची ती चाट बाबा, आम्हाला नको सांगू, लोक थुंकतील तुमच्यावर. आणि ना लोकशाहीचा चौथा आधार पत्रकार सुद्धा मेला या देशातला, म्हणून या देशाचं वाटोळं जोरात चालू आहे सगळ्या बाजूने. काय खोटं लिहिलंय सगळं. अरे काही शहानिशा करायची. माझं काय, मी काय हिस्ट्री शीटर आहे का? रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे का मी? लिहायला लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला. अरे तुमचे वर्तमानपत्र विकले जाईना, तुमचं पोर्टल कोणी वाचेना बघेना. हा का बरं रे? ते सगळं खोटं खोटं छापता रे, त्याच्यामुळे तुमची वाईट अवस्था झाली आणि सगळा त्रास झाला तुम्हाला. तुमच्या नोकऱ्यांवर गदा आल्या, तुमचे पगार कमी झाले, तुम्हाला पेड न्यूजच छापायला लागून राहिल्या, तुम्हाला जाहिराती घेतल्याशिवाय राजकारणाच्या बातम्यात देता येत नाही, छापताच येत नाही, खरं छापताच येत नाही आता तुम्हाला. आता तुम्ही मला लंगडी सबब काय द्याल माहिती का? पत्रकारांचं एक टुमणं राहतं, FIR दाखल झाली ना मग आम्ही काय करू शकतो, FIR दाखल झाली मग टाकली बातमी. अरे थू तुमच्या त्या पत्रकारितेवर. ओपन ओपन आणि उघड छातीनं बोलतो, येस, तुम्हीच खंडणी बहादर आहे, तुम्हीच लाचखोर आहे, तुम्हीच पेड न्यूज देता.
तुम्हीच जाहिराती घेऊन बातम्या टाकता. तुम्ही झुकले तर भांडवलशहाच्या पुढे आणि टाकले, त्याची सरबराई करायचा प्रयत्न केलाय. काही फरक नाही पडत त्यांनी. भावे बदनाम होणार नाही म्हणजे नाही. या दोघांना न्याय देण्यामध्ये मी लढलेलो आहे महावीर व्हीलच्या विरोधात. दवाखान्यांमध्ये जातोच रे, अरे जातोच. गोरगरिबांना छळतात आणि पिंड फुकाचे गिळतात हे दवाखाने, म्हणून जातो. अजून काय म्हणे, सरकारी अधिकाऱ्यांकडे जातो. अरे हा जातोच, अशा अधिकाऱ्यांकडे जातो जे लाचखोर आहेत, जे काम चुकार आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, जे लोकांना ताटकळत ठेवतात, लोकांना उमरे झिजवायला भाग पाडतात, लोकांच्या चपला घासल्या जातील इतका त्यांना त्रास देतात. अशा कामचुकार भ्रष्टाचारी देशद्रोह्यांकडे, अशा अधिकाऱ्यांकडे, कर्मचाऱ्यांकडे जाणार आणि कामचुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही म्हणणारच. हा नाशिकचा मस्साजोग प्रकरण आहे बरं काही. मस्साजोगमध्ये पोलिसांनी जसं अक्षम्य हेळसांड केली ना आणि संतोष देशमुखांचा तिथं निर्घृण खून झाला, सगळे पोलीस इन्व्हॉल्व होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे झालेलं आहे ते. तसंच या गुन्ह्यामध्ये पोलीस इन्व्हॉल्व आहे. फार मोठा गुन्हा नाही, त्यांनी काही फार फरक पडणार नाही, 7 वर्षाच्या आतली सजा वगैरे सगळं मला मान्य आहे. अरे पण एखाद्याला बदनाम करून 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 संपवण्याचा तुम्ही जो घाट घातलाय ना, तर जनता श्रेष्ठ आहे, जनता सजग आहे, सचेत आहे. सचेत झालेली जनता, सजग झालेली जनता, तिला कळतंय की भावे खंडणीखोर असू शकत नाही. खंडणी गोळा करण्याची ताकद आहे का माझ्यात? या विकासनी इकडून एक आणि तुमचं काय नाव, दिगंबर पाटेन इकडून एक बुक्की आणि इकडून एक बुक्की आणि आल्या पाणी मागं लावू मी जागेवर, अशी अवस्था आहे.
दिगंबर पाटील.
मी खंडण्या गोळा करू शकतो का? सोनवणे मॅडम, ते जे खाकी महावस्त्र घातलंय ना तुम्ही, ते न्यायी म्हणून घालायला दिलंय तुम्हाला.
आणि साहेब,
तुम्ही न्यायी बना. MPSC through तुम्हाला जे शिक्षण प्रशिक्षण देऊन आम्ही करोडो रुपये खर्च केले ना, तिथे ती दृष्टी यायला हवी. ती दृष्टी नव्हती तुमच्यामध्ये.
आणि साहेब, मी 3 गाड्या घेतल्या आहेत.
एनिवे, हा
मी 3 गाड्या घेतल्या एकाच दिवशी आणि एकाच नंबरच्या गाड्या काढले, 3 गाड्या काढले अशोक लेलँडच्याचे आणि युसुफ पठाण आणि यांच्याकडूनच मी घेतल्या.
अशोक लेलँडला. हा,
आणि ज्या ज्या गाडीचे पार्ट जे डॅमेज झाले ते मला कंपनीनं मला रिप्लेसमेंट केले, पण त्याच्यात तुम्ही चोरी केली.
आता हा ते चोरी. हा
तर ह्या मालकाला माहित आहे की याचं बरबादी झालाय, याची गाडी टोटल लॉस झाली, आता हा काही कामाचा राहिला नाही, पण याचे पार्ट कामाचे ह्या गाडी मालकाचे ते पार्ट आपण काढून कुठेतरी चोरी करावा आणि आपण विकावा लोकांना.
हा
पण माझी अपेक्षा अशी होती की तिला 2 लाख रुपये खर्च करायचे, मी 4 लाख रुपये खर्च करणार होतो. पण 4 लाख रुपये खर्च करून बी माझे 2.5-3 लाखाचे पार्ट गायब आहे, तर मी कसं काय खर्च करणार?
हा हा प्रॉब्लेम झाला.
त्यात माझा प्रॉब्लेम हा महत्वाचा आहे. नाही तर मी तो तुमचे 250 रुपये रोजानी पैसे भरलेत.
आणि त्यांच्याबद्दल एक केस आली आज बर का.
फायनान्सचे बी भरलेत.
हा.
इन्शुरन्सवाले मला जे केलं असेल ते ते बी मी समाधी मानलं. आणि फायनान्सवाल्याने म्हटले असेल का तुमच्याकडे एवढे लाखो रुपयाचे मला घेणं आहे, तर मी तुमचे लाखो रुपयाचे बी दिले. पण तरी मी काय केलंय का मला गेटच्या बाहेर गाडी काढून मला रिपेअर करायची आहे आणि मला आता 2 लाख रुपये, 3 लाख रुपये खर्च करायच्या वेळेत परत मला अजून चोरी करून मला 2-3 लाख रुपये करायचे, मग ते कुठून आणायचे? मी ठीक आहे ना, मी 1 लाख रुपये केला तर 2 लाख रुपये ते तो वेस्ट ठीक आहे, पण ते जर पार्टच चोरी झाले तर मी त्यात कुठून खर्च करणार?
तर याच संदर्भामध्ये आज एक ऑडिओ कॉल आम्ही प्रसिद्ध केलेला आहे की याच महावीरवाल्यांनी मागे अशाच वाहनधारकांना 10-15 जणांच्या समूहाने गेलेल्या त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला. नाही, एखादा एकदा चालेल, दोनदा चालेल, तीनदा चालेल, तुमचं दुकानच बंद पडेल.
नाही तर माझ्या 66 वर्षाचे हे चालक मालक युनियन अध्यक्ष आहे माझे, 251 गाड्यांचे अध्यक्ष आहे माझे, पिंपळगाव चालक मालक युनियन यांचे टोल नाका हे सगळे विजय बाबूराव भंडारे.
हा. 200. अच्छा, तुम्ही हो काका, भेटलो ना आपण. हा, बघा तुमच्यासाठी जीव काढणारा माणूस आहे का नाही? किती वाजता आलोय आता?
हो.
आणि हे बघा ना, तुमच्यासाठी तर
बरोबर.
तुम्ही माझ्या पार्टीचे मेंबर आहे?
माझ्यासाठी बी आहेत.
नाही.
5 पैसे दिले मला?
नाही दिले.
मी तुमच्या खुट्याला बांधलेले तरी जीव काढतोय.
नाही.
तुमचा माणूस ओळखीचा तरी आहे का माझ्या?
नाही, ओळखीचा नाही.
तरी जीव लावू राहिलो.
लावून राहिले.
आणि फक्त यांनाच नाही हा, महाराष्ट्र राज्यातला कोणाचाही फोन येऊ द्या, कोणाचाही, रात्री अपरात्री आम्ही सगळ्यांचे फोन घेतो, जेवढे शक्य होता तेवढे घेतो. काही टिनपाट आणि काही शहाजोग लोक म्हणतील फोनच उचलती नाही, लोड खूप आहे.
आणि एक माझा मित्र आहे अजून,
हा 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 भैया
अजून एक मित्र आहे माझा, कुठे आहे तो भैया? भैया इकडे समोर आहे. याच्या गाडीचा बी ऍक्सिडेंट झालाय 2-3 दिवसापूर्वी.
तीच अशोक लेलँडच का?
नाही नाही नाही, आयशर गाडी आहे, याच्याकडे बी आयशर आहे, 2-4 आयशर आहे.
आयशर. हा
असं काही असं नाही गाडीचा मालक आहे, हा बी 5-6 गाड्याचा मालक आहे, पण शोधून शोधून आहे ना तो 2-4 गाड्यावर बी आला.
दोन्ही गाड्यांच्या प्रॉब्लेम मध्येच होतो आम्ही, त्याच्यात हा मॅटर झाला.
तर आज बी ना त्याचे बी ड्रायव्हर लोक आहे ना ऍडमिट आहे, तो स्वतः खर्च करतोय आणि स्वतः बी ना तो हे करायचा संघर्ष करतोय का आपण इमानदारीचाच धंदा करू, पण लोक नाही कोणी इमानदारीत नाही करून देत कोणी.
हा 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 नाही करून देत. अहो हे बघा, गाडीवाल्यांसाठी का जीव काढतो बाबा तुम्हाला सांगतो तोंडावर. माझे गाडीवाले ना देश चालवतात, देश. ते चाक चालतं ना त्यावेळेला देश चालतो. देश चालवणारे लोक आहेत. तुम्ही ड्रायव्हरांना नावं ठेवा, व्यसनी असतात, शिव्या देतात, अमकं करतात, डमकं करतात, तुम्ही तुमच्याकडे तुमचा बुद्धीचा विषय येतो. मला ते देश चालवतात एवढं कळतं. त्यांना चावणारे किती लोक आहे, पांढरे बगळे, खाकी बगळे, गुंड आहे, टोलवाले, तुमचे फायनान्सवाले, बँकावाले, स्पेअर पार्टवाले, ऍक्सिडेंट झाला तर तो सर्व्हिस स्टेशनवाला आहे, कोणीच सोडत नाही त्यांना, कोणीच सोडत नाही. आणि त्याच्यातनं उरलेल्या ह्याच्यात आपल्या चच्चा बच्चांना घास घालणारे लोक आहे, त्यांच्यासाठी मी खूप जीव काढतो. RTO मध्ये ना काका 40-50% ना भ्रष्टाचार बंद करून टाकला बरं डायरेक्ट. आणि आज या गाडीवाल्यांची बाजू मी इतकी प्रखरपणे मांडतो, रस्त्यावर उतरून मांडतो ना, त्याच्यामुळे प्रिय होऊन गेलो मी सगळ्यांसाठी. सगळे मानायला लागले गाड्यांवाले मला.
का तर गाडीवाल्यांची जाण ठेवतो मी. गाडीवाल्यांचीच नाही मला म्हणायचं, मी प्रत्येक घटकासाठीच काम करतो, पण गाडीवाल्यांसाठी विशेष का बरं? तर त्याच्या नशिबात नुसत्या शिव्याचे. गाडी चालवायला घेतली की पहिली शिवीच पडते, नुसत्या शिव्या पडत राहतात. तर ते मला त्याची दया येते त्या गोष्टीची की हा माणूस एवढा सन्मानाने काम करून सुद्धा त्याला रात्रीची झोप नाही, तहान नाही, भूक नाही, कपडा नाही, लत्ता नाही, आंघोळ नाही, जेवण नाही, खाण नाही, नुसता पळत राहतो, नुसता पळत राहतो, धंद्यासाठी पळत राहतो, वेळा साधण्यासाठी पळत राहतो. ॲक्सिडेंट जर झाला तर कुत्रं हुंगत नाही, सगळेजण चोऱ्या करायच्या भानगडीत असतात. हे सगळे दुःख मला माहिती आहेत त्याचे, म्हणून त्यांच्यासाठी लढतो आणि इतरांसाठीही लढतो. तर माझ्यावर त्या महावीर व्हील्सवाल्यांनी जो काही गुन्हा दाखल केलेला आहे ना, मी तुम्हाला सांगतो साहेब, मी खूप सत्वानी आणि तत्वानी जगलेला माणूस आहे. आजपर्यंत भले भले आहे ना मला असा त्रास देऊ शकले, पण संपले बरं का, धंद्यातनं उठले. माझा हात तळतळाट तुम्हाला नाही, अशा सगळ्यांना की जे जे माझ्या मागं लागतील ना, ज्या पत्रकारांनी हे असं भंगार भाषेमध्ये लिहिलंय ना, त्याला लाज वाटायला पाहिजे. पण माझा तळतळाट आहे बाबा, तुझ्या लेखणीला धार राहणार नाही, लकवा मारेल तुझी लेखणी, बघ तू मजा मजाच बघ. जगलो वाचलं ना शेवटपर्यंत पाहिल मी सगळं, काहीच अडचण नाही. आणि सगळ्यांना सांगतो, जो जो खोटं छापील ना तो भोगेल. नुसतं FIRचा सहारा घेऊ नका. मी तुमच्या पुढं लहानाचा मोठा झालोय. हा. ज्या पत्रकारांनी ते छापलंय ना आज सरकारनामामध्ये, त्या महाभागाने मला लहानाचा मोठा होताना पाहिलेलं आहे. महाभाग येतो, हो हो, महाभागच. लहानाचं मोठं होताना पाहिले, जळतोय तो, काही कारण नाही. कुठंच आमचं काही खेटाखेटी नाही, काही नाही, काही नाही. फक्त नाकावर टिचून सांगतो, पत्रकार संपला माझ्या देशातला. हे अक्षर अन अक्षर विकायला लागले, सेंटीमीटर आणि सेंटीमीटर विकायला लागले, त्यामुळे लोक रद्दी करायला लागले, वाचत नाही कोणी. आणि ते त्याच्यातनंच आता ते पोर्टलमध्ये गेलंय. ठीक आहे, काही फरक नाही पडत. जो तो भोगेल आपल्या आपल्या कर्माची फळं, मला त्यांनी काही फरक पडत नाही. तर हे खोटे गुन्हे दाखल करणारे पोलीस, ती यंत्रणा सडली आहे, किडली आहे. माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे, माझी पोलीस आयुक्तांना विनंती आहे, माझी SPंना विनंती आहे, प्रत्येक PIला प्रशिक्षित करा. विभागीय आयुक्तांना विनंती आहे की तुम्ही सगळे IAS आणि IPS जिवंत असताना खाली पोलिसिंग असं बरबाद आहे सगळं, तर जागे व्हा. आणि माझ्या एकट्यावर नाही दाखल होते, रोज पोलीस स्टेशनला कमीत कमी 40, 45, 50% गुन्हे हे खोटेच दाखल होतात आणि अर्थकारण खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यात फिरतं. आणि हे जग जाहीर आहे, मी वेगळ्यानी काही बोलत नाही, जग जाहीर आहे. आणि होतं ते दूध का दूध पाणी का पाणी होतं, मला त्यांनी काही फरक पडत नाही, कारण मी व्रतच घेतले, मी भूमिका घेतली, मी वाईटपणा घेतलाय, मी राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी विडाच उचललेला आहे, त्यामुळं मला काही फरक पडत नाही. तर सगळ्यांनी सावध राहा.
ज्यांना ज्यांना हे खाकी महावस्त्र मिळालेले ते आमच्या रक्षणासाठी रक्षकाच्या भूमिकेत तुम्ही राहावं म्हणून आहे, पण भक्षण होतंय आणि भक्षकाच्या भूमिकेत तुम्ही मला वारंवार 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 अनुभवाला येत आहे. मी या बातम्या पोस्ट करतोय, त्याच्या आधी आत्ताच एक गुन्हेगार परत पकडला गेला पोलीसच अँटी करप्शनमध्ये, ती पण टाकलेली माझी. आणि ती जी पत्रकारांनी लिहिलेली बातमी आहे ना बाबा, ती बातमी मी आहे ना माझ्या प्रोफाईलवर लावली. हा प्रोफाईलवर कोणी आपल्या बदनामीची बातमी प्रोफाईलवर लावत नाही. आणि दुसरा दिशा न्यूज चॅनल, त्याची पण आत्ता लावतो मी बातमी. अरे लाजा वाटू द्या रे, एवढं कुठं विकलं जातंय का? ते बूमचं आहे ना स्पंजचा एक एक तुकडा तुकडा विकला काय? ते बूमची कांडी, ते वायरीचा तुकडा तुकडा तुकडा, आतले त्या तांब्याच्या वायरी, ते सगळं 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 विकलं का? सगळं कॅमेरा विकला, लेखण्या विकल्या, एवढं. माझा खूप छोटी गोष्ट आहे, कारण काय माझ्यावर काही खुनाचा, दरोड्याचा, बलात्काराचा, बाईच्या लफड्यात सापडल्याचा असा काही गुन्हा नाही आहे. हा खंडणीचा गुन्हा आहे, तोही खोटा आहे. आणि ती खंडणी म्हणजे काय, आता 10-12 लोक गेले होते, मी नव्हतोच त्याच्यात, अशी परिस्थिती आहे. मी विपश्यनेत होतो. तर जनता जनार्दना जागा हो, या भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या लढाईचा धागा हो. भांडवलदार अशा कष्टकऱ्यांना मारताय, गिळताय, या गाडीवाल्यांना गिळताय आणि त्यांना वाचवण्यासाठी मी जातोच वारंवार. आणि हो, फेसबुक लाईव्ह करणार, कर नाही त्याला डर कशाला. आणि तुमच्या आबरूची लक्तर त्या त्या गावच्या वेशीला टांगणार म्हणजे टांगणार, तुमची आबरू घालवणार म्हणजे घालवणार, कारण तुमचे काळे धंदे वर आले पाहिजे. पत्रकारांना माझं आव्हान आहे, अरे खोट्या बातम्या छापू नका पहिली गोष्ट. दुसरं, जे चोर, दरोडेखोर, डाकू, उचक्के, भ्रष्टाचारी आहे ना, लुच्चे, लफंगे आहेत ना, त्यांच्या बातम्या छापून दाखवाच मला. तुम्ही त्या छापत नाही, अशांच्याच छापता की ज्यांनी तुमचं काही पुरं केलेलं नाही. चूक आहे. सगळ्यांनी आहे ना आपली जी ओथ आहे आपल्या आपल्या प्रोफेशनची, तिला फारकत दिली आहे. आणि प्रत्येक भारतीय माणूस शाळेत गेलेला आहे ना, तर त्यांनी भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा घेतलेली, त्याची प्रतारणा करताय. महाराजांचं स्वप्न रयतेचं राज्य, स्वराज्याचं तोरण बांधलं त्यांनी. नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेचं राज्य सांगितलं, पण त्याला हरताळ फासताय तुम्ही सगळे मिळून आणि जनतेला मालकी थाटात जगू देत नाही आहात. जनताच मालक आम्ही जे म्हणतो ना, तर तुमच्या नाकातले केस जळताय, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या नाकावर टिचून सांगणार, तुम्ही सगळेजण नोकर आहात, जनतेचे नोकर, नोकरासारखे राहा. कोणी बाप बनण्याचा प्रयत्न करू नका. जनता कधी चीत पडून असते खूप दिवस, मग एकदाच ती क्रांती करते आणि मग त्याच्यातनं तुम्हाला उत्तरं मिळतात. तुम्हाला आरशात तुमचं तोंड थोबाड म्हणत नाही, तुमचं आरशात काळं थोबाड बिलकुल म्हणणार नाही. तुमच्या आरशात तुमचं तोंड बघा, आत्मपरीक्षण.
करा. लाज लज्जा अब्रू शरम हया काही शिल्लक असेल, जनाची नाही तर मनाची तरी वाटू द्या. लहान लेकरं आहे ना तुम्हाला आणि तुम्हाला जन्माला घातलेले आई बाप आहे ना, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून सांगा, मी रोज नीतिमत्तेची कमाई घरी आणतो म्हणून. मी रोज नीतिमत्तेची कमाई आणतो असं छाती ठोकून आईबापाच्या डोळ्यात डोळे घालून, लेकरांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांच्या डोळ्यात डोळे घालून सांगा, मी कष्टाच्या कमाईवर पोरांना तुम्हाला वाढवून राहिलो म्हणून सांगा. प्रतिज्ञा घ्या त्यांच्या समोर. माघार घेईल मी, मला काहीच प्रॉब्लेम नाही. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जनता जनार्दन माझ्यासोबत आहे, त्यामुळे जनता जनार्दनाचे पुन्हा आभार मानतो. सगळ्यातनं बाहेर येईल, काही अडचण नाही. आणि खाकी महावस्त्र फक्त रक्षक म्हणून वापरलं गेलं पाहिजे, भक्षक म्हणून नाही. माझ्यावर वारंवार वारंवार खाकी महावस्त्र वार करते भक्षकाच्या भूमिकेत भक्षण करण्यासाठी. आमचं रक्षण करा, भक्षण नको. आमचे रक्षक बना, भक्षक नको. शेवटी असं म्हणण्याची वेळ ती भीक नको पण कुत्रा आवर. काय सांगायचं, पोलीस म्हटला की लोक गुंडाला घाबरत नाही आता. ज्या पोलिसाला घाबरायला नको ना पाहिजे, लोक पोलिसालाच घाबरतात, नको लुटून घेईल, तर त्याची लाज वाटते आम्हाला.